रसिक प्रेक्षक हो नमस्कार आवाज महामुंबईचा काव्य सुगंध या उपक्रमामध्ये निवेदिका सौ माधवी खेबडकर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक साहित्यिक कवी डॉ विजय कोकणे यांच्या काव्य सुरभी मालिकेतील कॉलेज विश्व एक प्रवास या काव्यसंग्रहातील एक कविता मी तुमच्या समोर सादर करीत आहे कॉलेज व शाळेतील शिपाई बंधू भगिनींच्या भावभावना व विचारांना अनुसरून कवितेच्या शेवटी एक सकारात्मक संदेश देण्याचा प्रयत्न या कवितेतून कवीने केलेला आहे कवितेचे शीर्षक आहे सेवा शिपायांची अहो किती जण आली आमच्या नजर खालून गेली आयुष्यभर या कॉलेजची सेवा आम्ही केली अहो किती जण आली आमच्या नजरे खालून गेली आयुष्यभर या कॉलेजची सेवा आम्ही केली सर्वात आधी कॉलेज मध्ये प्रवेश आम्ही करायचा कचरा दिसेल त्या ठिकाणी झाडू आम्ही मारायचा सर्वात आधी कॉलेज मध्ये प्रवेश आम्ही करायचा कचरा दिसेल त्या ठिकाणी झाडू आम्ही मारायचा कॉलेज बरोबर शिक्षकांचीही सर्व कामे केली कॉलेज बरोबर शिक्षकांची सर्व कामे केली आयुष्यभर ह्या कॉलेजची सेवा आम्ही केली किती उत्सव झाले येथे आम्हा सर्व दिवस सारखेच काही क्षणाच्या आनंदानंतर आम्हा सगळेच होतात पारखे किती उत्सव झाले येथे आम्हा सर्व दिवस सारखेच काही क्षणाच्या आनंदानंतर आम्हा सगळेच होतात पारखे अहो किती टेबल किती खुर्च्या डोक्यावरून वाहून नेली अहो किती टेबल किती खुर्च्या डोक्यावरून वाहून नेली आयुष्यभर या कॉलेजची सेवा आम्ही केली किती इंजिनियर इथेच घडले घडले किती डॉक्टर भांडणामध्ये किती मुलांची हाडेही झाली फ्रॅक्चर किती इंजिनियर इथेच घडले घडले किती डॉक्टर भांडणामध्ये किती मुलांची हाडेवी झाली फ्रॅक्चर आता केस जरी पांढरे झाले पण तेव्हा आम्हीच वेळ मारून नेली आता केस जरी पांढरे झाले पण तेव्हा आम्हीच वेळ मारून नेली आयुष्यभर या कॉलेजची सेवा आम्ही केली आयुष्यभर या कॉलेजची सेवा आम्ही केली धन्यवाद